नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की आपल्याला आतुरता लागते ती बाप्पाच्या आगमनाची. तेच बाप्पाची तयारी आता कुठपर्यंत आली हे बघण्यासाठी आज आपण परेल वर्कशॉपला आलेलो आहे. चला आता बघूया आपण आतमध्ये काय प्रकारची तयारी सुरू झालेली आहे ती. तर तुम्हाला परेल वर्कशॉपला जर यायचं असेल ना तर तुम्ही प्रभादेवी स्टेशनवरूनही इथे येऊ शकता किंवा तुम्ही लोअर परेल किंवा करी रोड स्टेशनवरून इथे येऊ शकता. तुम्ही इथे जर आलात तर तुम्हाला नरे पार्क म्हणून समोर फेमस पार्क आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला येऊन 2-3 मिनिटाच्या वॉकेबल अंतरावर हे परेल वर्कशॉप आहे. तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा आणि बाप्पाची काय तयारी झाली आहे ती बघू शकता इथे येऊन तुम्ही. तर मग चला बघूया आतमध्ये आता काय काय प्रकारची तयारी बाप्पाची झालेली आहे इथे. हे परेल वर्कशॉप आहे, हे बघा. चला तर आपण आतमध्ये बघूया बाप्पाची तयारी कुठपर्यंत आली आहे ती. हे बघा, इथे बघा सगळं बाप्पाचं काम चालू आहे मूर्ती बनवण्याचं. हे बघा, हे बघा, इथे असे ट्रॉली पण आणून ठेवलेले आहे. हा परळ पोस्ट गल्लीतला सार्वजनिक उत्सव मंडळ आहे, परळचा विघ्नहर्ता, याची ट्रॉली इथे ठेवलेली आहे. जर तुम्हाला छोट्या मूर्ती जरी हव्या असतील तरी हे बघा इथे अशा ठेवलेल्या आहेत. ह्या बघा किती मस्त मस्त मूर्ती आहेत इथे. हे बघा सुंदर सुंदर मूर्ती आहेत. तर तुम्ही इथे येऊन छोट्या मूर्ती बुक करू शकता. हे बघा छोट्या मूर्तींची पण तयारी आता चालू आहे इथे. बघा किती मस्त वाटते बाप्पाची. ही बघा, ही ऑलमोस्ट मूर्ती रेडी झालेली आहे. आता हे कलरिंग कामचं आणि फिनिशिंगचं काम यांचं बाकी आहे. ही बघा थोडं हात वगैरे पण काम बाकी आहे. बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. इथे खूप आता 2च महिने राहिलेले असल्यामुळे काम एकदम जोरात चालू आहे. हे बघा, हे बघा ह्या मूर्त्या बघा. हे बघा खाली बजरंगबली बसलेले आहेत, राम आणि सीता माता आहे मागे. हे बघा इथे पण बघा, ही पण मूर्ती बघा. हे बघा किती मस्त वाटते. इथे सगळं गणपती बाप्पांच्या मूर्तीचं काम जोरात चालू आहे. हे बघा इथे ही मूर्ती बघा. इथे पण बघा नंदीची प्रतिमा बनवलेली आहे. ही बघा मस्त वाटते एकदम. आणि हे परेल वर्कशॉप बघा केवढा मोठा स्टेज बांधलेला आहे इथे. आणि इथे मूर्तींचं काम ची तयारी एकदम जोरात चालू आहे. हे बघा, आणि मंडळाच्या इथे ट्रॉल्या सुद्धा आलेल्या आहेत गणपतीसाठी. हे बघा, राजा गोरसवाडीची ही ट्रॉली आहे. या ट्रॉली सुद्धा इथे आलेल्या आहेत गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारीसाठी आधीच ठेवलेल्या आहेत इथे ट्रॉली. हे बघा इकडेही कामाची तयारी एकदम जोरात चालू आहे. इकडेही काम बघा, ते बघा, हे बघा काम एकदम ही बाप्पाचं मुखाचं काम चालू आहे. बघा किती मस्त वाटते मूर्ती.
ॲक्च्युली ना, हे मूर्त्या आहेत ना, पहिले आपण काय करतो, यांना जर POPची अशी मूर्ती आपण उभी करतो, त्याच्यानंतर आपण मातीचं काम करतो. मातीचं काम करण्याच्या नंतर त्याचे आम्ही साचे बनवतो. साचे कसे म्हणजे फायबरमध्ये आपण साचे काढले ना, त्याच्याने आपण कितीही पीस काढू शकतो. पण त्याच्यानंतर आपण ह्याला एक टेबल बनवतो. टेबलच्या नंतर त्याला जॉईनिंग होते. जॉईनिंगच्या नंतर बाकीचे पेंटिंग वगैरे हे सर्व प्रोग्राम असतो. ठीक आहे. अजून काय?
मित्रांनो बघा किती मेहनत आहे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्यासाठी आणि हे लोक रात्रंदिवस काम करून ही मूर्ती बनवतात.
हो.
हे अंदाजे एक मूर्ती बनवायला किती दिवस जातात?
एका मूर्ती बनवायसाठी आपल्याला लगोपाठ 4 ते 5 दिवस जातात.
4 ते 5 दिवसात पूर्ण मूर्ती तयार होते फक्त, आणि कलरिंगचं काम वेगळं.
4 ते 5 दिवस मूर्ती तयार होते, बरोबर. ते ते वेगळं असतं.
बघा मित्रांनो किती मेहनत आहे.
मेहनत खूप असते. मेहनत भरपूर असते. मेहनतीसाठी दिवस रात आपण एकच करतो. बाप्पांसाठी सर्व प्रॉपर.
धन्यवाद.
Welcome.
बघा मित्रांनो, आपले बाप्पा बनवण्यासाठी किती मेहनत करावी लागते ह्या लोकांना. ह्यांना रात्रंदिवस काम करून आपली सुंदर अशी बाप्पाची मूर्ती बनवायला लागते. हे बघा, हे आता सगळं मूर्तीचं काम चालू आहे. हे पण बघा, बघा या तऱ्हेने असे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपतींचे साचे बनवतात. हे बघा, हे बघा, हे बघा, या तऱ्हेने बनवण्याचं काम इथे आता जोरात चालू आहे. हे बघा इथे पण हे बघा या प्रकारे असे साचे आहेत. हे बघा सगळं इथे साच्यांचं काम चालू आहे गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्यासाठी. हे बघा, हे बघा इथेही काम चालू आहे जोरात. इकडे सगळीकडे ही कामं चालू आहे. हे बघा, हे बघा पूर्ण जोरात अशी बाप्पाची तयारी सुरू आहे मूर्ती बनवण्यासाठी. इथे पण तुम्हाला बघायला मिळतील बघा, जे बाप्पासाठी जे लागतात मागे जे सजावटीचं जे सामान आहे ते सगळं इथे ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे. हे बघा, ह्याला नंतर कलरिंग वगैरे होईल. हे बघा किती मस्त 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 असं त्रिशूळ वगैरे आहे. हे बघा मागे जेवढं सजावटीचं लागतं ते सगळं इथे बनवलेलं आहे. हे बघा इकडे पण आहेत. हे बघा साप वगैरे आहेत, शेषनाग वगैरे बनवलेले आहेत इथे. हे बघा या टाइपमध्ये असे गदा पण आहेत. हे बघा, बाप्पाची तयारी एकदम जोरात चालू आहे ही बघा. आणि पाठीमागे बघा अशी बजरंगबलीची मस्त अशी प्रतिमा आहे ही बघा, किती मस्त वाटते. हे बघा या टाईपमध्ये साच्यांमध्ये गणपती बाप्पा रेडी करतायत. हे बघा बजरंगबली पण बघा किती मस्त वाटतोय. ही पण बाप्पाची बघा किती सुरेख मूर्ती आहे ही बघा, किती मस्त वाटते. हे बघा एकदम सुंदर मूर्ती आहे, दिसायला पण एकदम छान दिसतंय. बैठक स्वरूपातली मूर्ती आहे बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही बाप्पाची, जी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. ही बघा इथेही बघायला मिळेल तुम्हाला. बघा मूर्तीचं काम चालू आहे. बघा किती मस्त मूर्ती आहे ही पण. जर मूर्ती जर बनवायची असेल तर अंदाजे किती वेळ लागतो?
मातीचा प्रॉपर जर मॉडेल टाकायचं असेल ना, तर एक 7-8 दिवस पकडून चला. 7 ते 8 दिवस.
7-8 दिवसात मूर्ती बनवून मिळते.
हो.
आणि कलरिंग वगैरे जर असते ते अंदाजे किती लागतं कलरिंगसाठी?
कलरिंगसाठी जेव्हा मूर्ती तुमची सुकेल, जेव्हा प्लास्टरची बनवायला गेलात तर एक 7-8 दिवसात सुकून जाईल.
7-8 दिवस लागतात.
3-4 दिवस कलरिंग आहे.
आणि इथे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्याच मूर्ती मिळतात की शाडूच्याही मिळतात?
नाही, फक्त plaster of Paris.
Plaster of पॅरिसच्याच मूर्ती मिळतात. मित्रांनो बघा किती मस्त मस्त मूर्ती आणि या मूर्तीच्या मागे मेहनत सुद्धा बघा किती आहे. यांना रात्रंदिवस काम केल्यानंतर ह्या मूर्ती रेडी होतात, कारण आता गणपती बाप्पाचं आगमनही जवळ आलेलं आहे. Thank you. पूर्ण परेल वर्कशॉप दाखवतो की काम कशा प्रकारे चालू आहे ते. हे बघा इथून सगळं काम चालू आहे. हे बघा इकडे ह्या साईडला पण बघा सगळे साच्यांमधून कामं सुरू आहेत. गणपती बाप्पाचं आता आगमनाला फक्त 2च महिने राहिलेले आहेत, त्यामुळे इथे कामाची तयारी एकदम जोरात आहे. हे बघा, ते बघा त्या साईडला पण बघा सगळं. आणि ट्रॉली वगैरे पण मंडळाच्या इथे ऑलरेडी आलेले आहेत. ह्या साईडला पण बघा सगळं ह्या साईडला पूर्ण जोरात काम चालू आहे. हे बघा या साईडला पण असं साच्यांचं वगैरे काम चालू आहे इकडे. हे बघा मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा जर इथे बाप्पाच्या आगमनाची तयारी जर बघायची असेल तर तुम्ही इथे परेल वर्कशॉपला येऊ शकता. शक्यतो तुम्ही एक महिन्यानंतर या, जेणेकरून तुम्हाला बाप्पाच्या मूर्ती अशा रेडी झालेल्या दिसतील. कारण आता बाप्पाचं काम जोरदार चालू आहे, त्यामुळे अजून पूर्ण काम झालेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो एक महिन्यानंतरच या, जेणेकरून तुम्हाला तर मूर्ती इथे बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.